ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आपण एक काल एक व्हिडिओ टाकला होता. तो असा होता की आपली बरबादी, आपलं नुकसान, आपलं चांगलं हो असं न वाटणारे लोक म्हणजे हं? आपले नातलग, जवळपासचे लोक, मित्र, मैत्रीण, संबंधित सगळे लोक, हं? हे लोक असतात. हं? त्याविषयी टाकलं तर बऱ्याच जणांच्या प्रतिक्रिया आल्या त्याच्याबद्दल. हं? म्हणून आज एक तुम्हाला थोडक्यात अजून माहिती देतोय. हं? त्यांनी म्हटलं, काही जणांनी म्हटलं कसं काय आपलेच लोक ना आपल्याला असं का करू शकतात? आता त्यांना काय सांगू, ज्यांना अनुभव आहे ती सांगू शकतील तुम्हाला. हं? ज्यांना का अनुभव आहे ना, ती घरचेच माणसं आपलं वाटोळं करायला बसलेले आहेत, ही ज्यावेळेस त्यांना कळेल त्यावेळेस ती खरं म्हणतील. आता मी सांगून तर काही उपयोग होत नाही, पण तरीही तुम्हाला एक काही उदाहरणं देतो. हं? तर एक आपण पोथी, पुराण, ग्रंथ याचं पठण का करतो? त्या ग्रंथातून आपल्याला खूप काही शिकायला भेटतं. हं? मी काही विस्तारित सांगत नाही, थोडक्यात सांगत असतो, कारण लक्षात या, उगाच बोलण्यात काही अर्थ नसतो. तर सांगायचं काय की आपण जर रामायणामधलं रावण आणि बिभीषण हे भाऊ जर पाहिले, तर समजा रावणाचं मरण हे कुणी सांगितलं? बिभीषणानं सांगितलं की तिचं काय कुठं मरण येते. इतके रामाने बाण मारले तरी काही त्याला म्हणजे मृत्यू होईना गेला, त्याचा जीव जाईना गेला म्हणा. मग त्यावेळेस बिभीषणानं सांगितलं की बेंबीमध्ये बाण मार, आणि मारलं की गेला जीव. म्हणजे एक आपलं उदाहरण घेतो, आपल्याला विस्तारित कथा नाही सांगायची काही. तर कुणी सांगितलं? त्याचा भाऊ, त्याचाच भाऊ, त्या भावानं सांगितलं भावाचं मरण कशातही. अगर थोडक्यात भावाची कमजोरी का आहे ती सांगितली. हं? आणि रावण गेला, एवढा मोठा बलाढ्य माणूस पण गेला. काय तसंच आपल्याच घरातील नातलग, मग कुणीही असेल, ज्या वेळेस तुमचं त्याचं भांडण होतं, अगर दोघाचं पटत नाही, त्यावेळेस हा असा कार्यक्रम होतो. मग ती कुणीही असेल नातलग, तुमची भावकी असेल, भाऊ असतील, कुणी असतील, मी त्याच्याबद्दल नाही बोलत तुम्हाला. आणि विशेष म्हणजे तुमचे जवळचेही मित्र असतील, मैत्रिणी असतील, कुणी असतील, कुणीही असेल, ते सुद्धा तुमचा गेम करू शकतात. आता माझं बोलणं वाईट वाटत असेल, मी तुमच्यामध्ये भांडण नाही लावायलो, तुम्हाला सत्य परिस्थिती सांगायलो की असं होतं, होतं नाही करतातच. हं? मग यातून आपण आता बचायचं कसं समजा करत, तर अगोदर सुरक्षितता म्हणून काय बाळायची आपण, तर आपल्याला प्रथम अगोदर एक प्रत्येकानं एक लक्षात ठेवायचं की ज्याचं समजा आता सगळ्या नातलागाला तर आपल्या घरातल्या खोडी माहीत असतात, घरातलं काय आपण आपण कुठं कमजोरी आपली एक पॉईंट आपली बरेचसे माहीत असतात, भावा त्याला भावकीला बरेच जणांना माहीत असतंय आपले वीक पॉईंट कुठे आहेत हे माहीत असतात. म्हणजे ज्या पॉईंटवर त्यांनी चाल खेळली तर आपला कार्यक्रम होतो. हं? आता ती करणी ह्या भानगडी नंतर बघूया आपण, पण वीक पॉईंट बघूया आपले. आता काय होतं, समजा तुमचं आणि एखाद्या व्यक्तीचं चांगले संबंध आहेत, हां, संबंध असल्यामुळं काय होतं, तुम्ही सर्व गोष्टी सांगतात, बोलतात, घरात सगळं माहिती सगळ्या गोष्टी असतात माहीत, अगं काहीच तुमच्या काय कमजोऱ्या हे पूर्णतः माहीत असतात त्याला. हं? तुमच्या कुठं कुठं काय घोटाळे आहेत हे माहीत असतं, कारण हे मैत्रीच्या रूपात त्यावेळेस कुणाचं काही कुणाला देणं घेणं नसतं. पण ज्या वेळेस तुमचं आणि त्याचं अगर त्यांचं हां विदुष्ट येतं, भांडण होतं अथवा काही विचारामध्ये पटत नाही, काय नाही, हं? आणि तुम्ही जर त्याला म्हणजे त्या समजा व्यक्तीला कुणी जर दूर करण्याचा प्रयत्न केला तर तुमची बरबादी होते. एक हेच एक शास्त्र आहे. दुसरं, राजकारणात सुद्धा हेच प्रमाण वापरलं जातं. राजकारणात समजा एकत्र बऱ्याच वेळेस आता एकत्र म्हणजे पक्षापक्षामधले एकत्र काही लोक असतात आणि पुन्हा काही त्यांच्यात फूट पडते, काही कारणास्तव.
तर मग ते फूट पडले की मग एकामेकाच्या क कमजोऱ्या माहीत असतात. आणि जर ह्यांना एखादं भाषण मारलं की ह्यांना असं करता, ह्यांना भ्रष्टाचार केला, असं तसं, की ही त्याच्यावर त्याला ती बी सांगतं, तुला बोलू नको, मला तुझं काय काय आहे ती माहीत आहे. हं? हे असं होतं. म्हणजे आता मग तुम्ही म्हणता हे असं होतं, मग काय करायचं त्याच्यावर? तर काय करायचं, तर तुम्हाला एकच सांगतो, समजा तुमचे संबंध आहेत, घनिष्ठ संबंध आहेत, काही संबंध आहेत, पण तुम्ही डायरेक्टली असं तोडू नका. तुम्हाला नाही पटत तर तुम्ही स्टेप बाय स्टेपनं, स्टेप बाय हळू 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 कमी करा. समजा टाडकीने कांड मारलं, असं केलं की हे होतंय, स्फोटच होतो. तुम्ही तुम्हाला तुमचे संबंध अगर घर, तुमचे शेजारी, मित्र, मैत्रीण काय जे असेल ती तुम्ही तुम्हाला समजा कळालं की बाबा ही आता काही आपल्याला धोका अगर काही काही सरी होतं काही असेल तर तुम्ही स्टेप बाय स्टेप हळू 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 दूर करा. एकदम करू नका. एकदम केला की स्फोट झाला म्हणून समजायचं. हं? कारण आता राजकारणात बी मी आता खूप अनुभव घेतलेला आहे. राज मी आज राजकारण नाही, पण पूर्वी जरा नाद होता थोडा, तर ते राजकारण ते असे स्फोट व्हायचे एकदम, या पक्षातून त्या पक्षात गेले की त्याच्या सगळ्या कमजोऱ्या त्याला सांगायचे. हं? अगर समजा आपल्या घरात तर तीच नाही, मित्रच मैत्रिणीचाच हाच प्रकार नाही, राजकारणातच नाही, तर आपल्या घरातील नोकर काय, आपल्या घरातील नोकरी करणारी कोणी व्यक्ती असेल, नोकर असेल, त्याला सर्व गोष्टी माहीत होतात. तर एकच असतं की त्याला सुद्धा काही गोष्टी अशा काही गुप्त वीक पॉईंट माहीत होता कामा नये. तुम्हाला जर झाले असेल, तुम्हाला लई दिवसाचा नोकर असेल, तुमचं लई जमत असेल सगळं चाल, आणि तुम्ही अचानक त्याला का एकदम हे करू नका, दुखवून काढू नका कामावरून. हं? दुखवून काढू नका. स्टेप बाय स्टेपनं स्टेप बाय स्टेपनं तुम्ही त्याला बाजूला करा. म्हणजे असं थोडं थोडं पगार येत नाही, म्हणजे काय अगर काही कुठलंही काही दुसरं दाखवून हळूहळू हळू त्याला न दुखवता त्याला नोकरीहून काढा. तुम्हाला काढा, पण हळूहळू स्टेप बाय स्टेपनं. आणि जर तुम्ही जर त्याला समजा त्याच्यावर काहीतरी आरोप घेऊन, अगर काय होतं त्याला काढायचं असलं काहीतरी आरोप घेतात, तू असं करतो, अगर काही नुकसान करतो, काही जे असेल ते करून तुम्ही त्याला पटकीने काढलं तर समजा तुम्हाला त्रासदायक ठरू शकतं.
हां, समजा त्रास कुणाला ठेवला, तुम्ही जर काही कुठली कमजोरी तुमच्याकडे नसेलच तर काय त्याला भ्यायची गरज आहे? कर नाही त्याला डर कसला? हं? आपण काही करतच नाही, आपण कुठलं काही करतच नाही, त्याला आपल्याला भ्यायची गरजच काय? जर आपले काही आपण समजा काही आपल्या चुका होत असतील, काहीतरी असेल आपली कमजोरी, हं? प्रत्येक माणसात काही ना काही कमजोरी असतीच, पण जास्त प्रमाणात जर कमजोरी असेल, काही असेल आणि ते जर आपलं माहीत असेल तर त्या व्यक्तीला व्यवस्थित हळूहळू करा बाजूला. कारण असे खूप किस्से घडतात की ती समजा नोकर जरी असेल आणि तुम्ही जर तसं रागाव अगर काहीतरी काम एकदम काढून टाकलं तर तुमची जी कमजोरी आहे ती बाहेर लीक करू शकतो. हं? तुमची कमजोरी काय आहे ती सांगून इतराला सांगू शकतो. अगर तिथं दुसऱ्या ठिकाणी कामाला करतो तिथं बोलू सहज बोलू शकतो. हं? आणि ती लिंक कुठून कुठून म्हणजे तुमचं समजा अपप्रचार होऊ शकतो, काही होतं. हां, जर तुम्ही काहीच समजा तुम्ही समजा कुठले काही नसताना नुकसानकारक कार्य अगर कुठे आपले चूक करतच नसाल तर ती बाजू वेगळी, मग ती त्यांना कितीही सांगितलं तरी सत्य ते सत्य असतं. हं? तुमचा कुठेतरी दोष असेल, काही कमजोरी असेल आणि ते जर बाहेर लीक झाली तर तुम्हाला त्रासदायक ठरू शकतं. त्याच्यासाठी नोकर काढताना सुद्धा व्यवस्थित हळूहळू हळू बाजूला करावं त्याला. हं? आता मी सांगितलं ना, ही राजकारणातलं तसंच असतं, हे म्हणजे कुणीही अगर आपला घरातील व्यक्ती सुद्धा, त्यात मुलं सुद्धा, आपले मुलं सुद्धा आपला कार्यक्रम करू शकतात, ब्लॅकमेल करू शकतात. खूप आहेत गोष्टी. आपली कमजोरी बघून नातलग तुमची भाऊबंकीतले जवळचे, हं? भाऊबंकीतले देर असते कर जावा कुणी कधीही तुमचे तुमचे वीक पॉइंट ही तुम्हाला ब्लॅकमेल करू शकतात आपले. कारण त्यासाठी तुम्ही तुमचे संबंध ही चांगले असले पाहिजेत. जरी तुम्हाला कुठल्या कोणाची पटत नसेल, काही नसेल तरी दाखवायचं नसतं. अगर ताडकीने तोडायचं, कुऱ्हाड मोडायची नसते.
त्याला स्टेप बाय स्टेपनं घालवायचं असतं. नाही पटत ना, हळूहळू हळू दुर्लक्ष करायचं. आता बऱ्याच वेळेस काय होतं, नोकराचं सांगतो ना तुम्हाला की समजा गेलं आपल्याकडे काम करत होता, काही त्यानंतर गेलं आणि आपण त्याला सुखानं जर वाट लावलं, म्हणजे त्याला कुठनं ना दुखविता, हां काही कारण असतं की बाबा माझ्याकडे काम अगर नाही, अगर मला असं पाहिजे, असं काही केलं तर ती काय करतं माहीत आहे का? ती सांगतं ना बाहेर, नाही हो मालक खूप चांगलं होतं हो, अगर मालकीन खूप चांगली होते हो, लय मला सांभाळायचे, तेवढून त्यांचा काही ताण नव्हता, पण काय आता त्यांचं त्यांचं त्यांना समजा इतर काही गोष्टीसाठी मला म्हणजे हे केलं, पण माणसावर एक नंबर एक होते बाबा माणसं, आपल्याला लय सांभाळलं, अगर आपलं काय नाव घ्यावं त्यानं बाहेर, तो जर गेला तरी आपलं नावच निघलं पाहिजे. कंपनीच्या बाबतीत सुद्धा मोठे मोठे असं जर कंपनीनं सुद्धा मी सांगतो हे म्हणतर मोठे जर अधिकाऱ्यावर कुठले जर असे चालरचे नोकरचं एवढं काही नसतं, पण मोठ्या अधिकार पदावर मॅनेजमेंटला कुणी असतील लोक आणि त्यांना जर असं अचानक काही कारणास्तव जर गाचकीने काढलं तर कंपनीचं दिवाळ निघू शकतं, लक्षात घ्या. ते करतात कार्यक्रम बरोबर. खूप खूप असे अनुभव आहेत खूप जणांचे की त्यासुद्धा वेळेस त्यातला समजा आपलं नाही पट माहीत आहे, मान्य आहे, दोष आहे, अगर खराब माणूस आहे मान्य आहे, पण त्याला अलगद बाजूला करायचं, दुखवून बाजूला करता येत नाही. लय दुखवून केल्यानंतर तुमचा गेम झाला म्हणून समजायचं, करावा होतातच. हम्म त्याच्यासाठी एक तुम्हाला मी काल सांगितलं होतं व्हिडिओमध्ये की आपलेच समजा मग वेगवेगळ्या पद्धतीनं करतात कमजोऱ्या. मी मग सांगायचं म्हणजे काही कुणी आपलं करण्या धरण्याचं करतात, कुणी वेगवेगळ्या पद्धतीनं काही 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 वेगवेगळ्या पद्धतीने करतात, मग करतात, कारण त्याला दुखविलेलं असतं ते, असं असतं ते. त्याच्यामुळं तुम्हाला सांगतो, कधीही तुमच्यात समजा नोकर असतील, कुणी संबंधित नातलग असतील, दीर भाऊ भाऊजया कुणी काही जावा भिवा काही जे असतील, त्यांना शक्यतो दुखवायचं नाही जास्त, डोळ्यावर येण्यासारखे कार्यक्रम करायचे नाहीत. हं? डोळ्यावर येण्यासारखे कुठलंच कुणाशीच, अगर तुमचे मित्र मैत्रिणीसुद्धा असतील, हां मित्र मैत्रिणीसुद्धा तुमचे घोटाळे घालू शकतात. अहो एक लग्नाचा प्रॉब्लेम केला होता एक जण पोरानं, बऱ्याच दिवसाची गोष्टी जाऊ दे ती नको सांगायचं, पण हे त्याला त्याला नाकार दिला म्हणून नाक लग्नाचंच म्हणजे प्रॉब्लेम म्हणजे नाहीच, असं असे लोक फार ही करतात. म्हणजे आपले संबंधित आलेले सोयरे जायरे सुद्धा आपले म्हणजे ज्याने ज्याचा संपर्क असतो तो होतच. तर एवढंच की जाता जाता एवढंच सांगायचं, मी काल जे म्हटलं की व्हिडिओमध्ये की आपलेच नातलग आपल्या घर आपले संबंधित माणसंच आपलं नुकसान करू शकतात, तर या संदर्भात मी बोललो. तर तुम्ही लक्षात ठेवायचं की तुमचं जरी तसं काही वाटलं, काही चुका करत असतील कुणी असतील हां, तरी त्यांना असं दुखवून बाजूला करू नका. म्हणजे असं हळूहळू हळूहळू म्हणजे सौम्य प्रकारात हे करायचं. नोकर असेल तरी सौम्य प्रकारात काढून टाका. तुमचे कुठले काही असतील तर अशा अशा पद्धतीनं <clears throat> कुणी कामावर असतील, कुणी ऑफिसमध्ये असेल, कुणी कशात काय काय असेल ते अगर कंपनी त्या पद्धतीनं फक्त न दुखवता एकदम फ्रेशमध्ये करा. काहीतरी व्यवस्थित कारण असूनच, जेणेकरून तो बाहेर जाऊन काही कारवाई होऊ नये अशी दक्षता घेऊन करावं. तर असो, याबरोबरच आजचा हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत म्हणजे ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.